रिसोड येथे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष तथा पी महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी श्री सातारकर महाराज संस्थान येथे संकल्प सभा आयोजित करण्यात आली होती. त्या ठिकाणी माजी खासदार अनंतरावजी देशमुख, रिसोड मालेगाव विधानसभा अध्यक्ष नकुलदादा देशमुख यांना एम एस सी आमदार म्हणून घेण्याची संकल्पना करीत आहे आणि महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना भाषणामध्ये बोलून असे बोलले की रिसोड मालेगाव तालुक्याच्या विकासासाठी आम्ही तात्पर्य आम्ही हज हजर आहोत आणि जे काही कोणते विकासाची कामे असतील ते आम्ही सर्व करायला तयार आहोत. नकुल दादासाहेब देशमुख यांना समोर म्हणजेच कुठेतरी आम्ही विधानसभेत ॲडजस्ट करू नये असे त्यांनी भाषणात बोलताना सांगितले आणि त्यापुढे कोणतेही काम असल्यास आम्ही त्यांचे काम कधीच रोखू देणार नाही असे सांगितले. बोलताना साहेबांनी साहेबांना सांगितले की अठ्ठावीस वर्षापासून माजी खासदार अनंतरावजी देशमुख यांना मागील विधानसभेचे तिकीट नसल्यामुळे त्यांची खूप नाराजी झाली होती, तरीही आम्ही त्यांची कुठेच नाराजी होऊ देणार नाही अशी ग्वाही देतो. त्याचे शेवटच्या पावणे तीन वाजता त्याचे तिकीट कापले गेले. काही कारणास्तव राजकीय अडचणीमुळे त्यांना कुठलीच अशी अडचण भासू देणार नाही असे आम्ही ग्वाही देतो. नकुलदादा देशमुख यांनी एस डी ओचे ऑफिसचे आठवड्यात तीन दिवस द्यावे अशी सुद्धा मागणी आणि या ठिकाणी जागा द्यावी केली. या ठिकाणी रिसोड त्यांना तीन दिवस त्यातून त्या ठिकाणी राहावे असे सुद्धा त्यांना साहेबांना बोलले. पुढील कामे त्यांना कोर्टाची इमारत आणि दोन एकर जागा महसूल खाते कोर्टाला द्यावी व त्यांचे बांधकाम करून बिल्डिंग करून देण्यात यावी असे महसूल मंत्र्याला मागणी केली. त्यामुळे त्यांनी ती मान्य केली आणि बी जे पी सरकारने दिवसा बारा तास वीज पुरवठा होऊ दे अशी सुद्धा त्यांना ग्वाही दिली आणि बिलसुद्धा भरायचे काम पडणार नाही, मोफत दिले जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली व लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये त्यांनी सभेत बोलून दाखवले. भारतीय जनता पार्टी हे तात्पर्य जनतेच्या पाठीशी राहील असे सुद्धा आम्ही सांगतो. इथून पुढे कुठलेही काम आपण नकुलदादा देशमुख यांच्या पर्वावर सोपवावे, काम न झाल्यास त्याचे जबाबदार आम्ही रा राहणार नाही. नकुलदादा देशमुख यांनी बऱ्याच वेळेस भारतीय जनता पार्टीकडे फक्त कामे जनतेची करायची अशा भावना व्यक्त केल्या. मला कुठलेही काही पाहिजे नाही, परंतु मला माझ्या रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये विकासाची कामे करायचे चान्स द्या असे बावनकुळे साहेब यांना बोलले व त्यावेळेस खाऊन पुढे साहेब यांनी नकुलदादा देशमुख आम्ही तुम्हाला कधीच कामासाठी परत पाठवणार नाही आणि कुठलेही तुमचे काम असो आम्ही आणि अकोला लोकसभा खासदार अनुप धोत्रे यांनासुद्धा नकुलदादा देशमुख यांनी आश्वासन दिले. लोकसभेसाठी रिसोडमधून भरपूर मदत केल्याचे आम्हाला माहीत आहे, त्यामुळे कुठलेही तुमचे काम असले तरी अनुभव धोत्रे यांनासुद्धा नकुलदादा देशमुख हे माझे छोटे भाऊ आहेत आणि त्यांना काम रंगणार नाही तर सुद्धा काही काम असले तरी आम्ही त्यांच्यासमोर जाणार तशी सुद्धा त्यांनी विनंती केली आहे.